shreeswamisamarth. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी करा हिरव्या मुगांचा एक प्रभावी उपाय. हा उपाय आपल्याला संध्याकाळी सहा वाजल्यापासून अगदी रात्री बारा वाजेपर्यंत करता येणार. हा उपाय करण्याकरता आपल्याला एकशे आठ हिरवे मूग घ्यायचे, त्याचबरोबर एक हिरव्या रंगाचा कपडा घ्यायचा. तर देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर आपल्याला एक हिरव्या रंगाचा कपडा ठेवायचा आहे. आता या एकशे आठ हिरव्या मुगांमधून आपल्याला एक हिरवा मूग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला तो हिरवा मूग जो आहे तो हिरव्या रंगाच्या कपड्यावर ठेवायचा. अशा रीतीने आपल्याला एकशे आठ वेळा हे हिरवे मूग त्या कपड्यावर ठेवायचे. त्याची एक पोटलीही तयार करून घ्यायची. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, संकट, विघ्न, दोष, दारिद्र्य दूर होण्याकरता गणपती बाप्पांना प्रार्थना करायची. काही वेळाकरता ही पोटली तिथेच ठेवायची आणि त्यानंतर ती पोटली तिकडनं उचलून आपल्या मुलांच्या उशाखाली नेऊन ठेवायचे. संपूर्ण रात्रभर ही पोटली तिथेच ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला ही पोटली जी आहे ती एखाद्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये नेऊन अर्पण करायची आहे.